नमस्कार, Maratha tiger news या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन या पिकाचे आजचे चालू ताजे बाजारभाव. तर आज सोयाबीन या पिकासाठी पहिली बाजार समिती आहे बाजार समिती सिल्लोड. सोयाबीन आवक शहाऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार पाचशे पाच, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा. सोयाबीन आवक एकशे चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर राहुरी वांबोरी सोयाबीन आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंधरा रुपये, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर मालेगाव वाशिम सोयाबीन आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर शेतकरी मित्रांनो, मालेगाव वाशिम सोयाबीन आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीचा दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. तर असे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या घर बसल्या सगळे ताजे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्स.